आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकलीचे वाटप. सोलापूरचे माजी महापौर सौ शोभा बनशेट्टी, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुर्दे, संपदा जोशी, नीता अकुर्डे, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, ज्योत्स्ना सोलापूरकर, विद्या माने, श्रीदेवी पाटील, सुवर्ण पाटील, संगीता पा छंचुरे, विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, सुरेखा पाटील. सायकल वाटप करण्यासाठी हे सर्वजण उपस्थित. त्यावेळेस विद्यार्थिनीने आभार.
हां हां तुझं नाव काय दीदी?
धन्यवाद. माझे नाव सोनम माने.
हां.
सोलापुरातील दानशूर व्यक्तीने आम्हाला मदत केल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे.